नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात अत्यंत शेतकरी बांधवांसाठी दिलासादायक अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, या दोन कर्जमाफी योजना, याचबरोबर शेतकऱ्यांच्या 2019 ते 2023 या कालावधीमधल्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी, याचबरोबर 2016 ते 2019 पर्यंत पुनर्गठित असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी याच्या संदर्भात मोठं अपडेट शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे आणि या शेतकऱ्यांचं कर्ज सुद्धा माफ देखील होणार आहे. तर मित्रांनो, हे कर्जमाफ कधीपासून होणार आहे, शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार, कोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी पात्र झालेले आहेत, याचबरोबर ही कर्जमाफी कधीपासून होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, अखेर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना या कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच होतं की 2017ला जे काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेली आहे, त्या कर्जमाफी योजनेच्या अंतर्गत अद्यापही 6.5 लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत आणि त्या 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरी कर्जमाफी योजना 2019 ची उद्धव ठाकरे यांनी राबवलेली योजना महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 864 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे आणि ही सुद्धा कर्जमाफी शेतकऱ्यांना भेटणार आहे. अशी माहिती आपल्या सध्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचबरोबर मित्रांनो, आता हे झाला जुन्या कर्जमाफीचा विषय, परंतु नवीन कर्जमाफी योजना म्हणजेच 2019 पासून ज्या शेतकऱ्यांनी कर्ज उचललेलं आहे आणि 2023 पर्यंत या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये, या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये जे शेतकरी थकीत कर्जदार शेतकरी आहेत त्याही शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार आहे. पण मित्रांनो, डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, जे शेतकऱ्यांचं पुनर्गठन आहे ते पुनर्गठनही 3 लाखापर्यंत माफ होणार आहे. आता हे कसं होणार हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, 2014 ते 2019 पर्यंतची 864 कोटी रुपयांची कर्जमाफी शेतकऱ्यांची शासनाकडे बाकी आहे. त्यामुळे 2019 नंतरची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत होणार आहे. म्हणजे 2019 नंतरची कर्जमाफी योजनेला नाव छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना हे दिलं जाणार असल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. तर मित्रांनो, 2019, 2020, 2021, 2022, 2023 या मागील 5 वर्षात थकीत कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची शक्यता आहे, कर्जमाफी मिळणार आहे.
आणि मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्याने सुरू करून या कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं 2 लाखापर्यंत कर्ज आहे ते सरसकट कर्ज माफ होणार आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं 2016 ते 2019 या कालावधीमधलं पुनर्गठन आहे त्याही शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्याने सुरू करून शेतकऱ्यांना 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात येईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. अजित पवारांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 2019 ते 2023 पर्यंतची कर्जमाफी पुन्हा होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत काही बाकी असलेल्या शेतकऱ्यांचे आणि त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची यादी आपण बघूयात. याच्यामध्ये मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1 कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 3.88 कोटी, याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 34 कोटी, वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 19 कोटी, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास 105 कोटी, याचबरोबर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 123 कोटी. तर मित्रांनो, अशा प्रकारची कर्जमाफी होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर यावर्षी म्हणजेच खरीप हंगाम 2023 म्हणजे गेल्या वर्षी दुष्काळ पडलेला होता आणि शासनाने दुष्काळी अनुदान सुद्धा जाहीर केलेला, काही तालुक्यांना काही महसूल मंडळाला जाहीर केलेला आहे, ते शेतकऱ्यांना भेटलं सुद्धा असेल. याचबरोबर आपण जर पाहिलं तर आता दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी महत्त्वाची आहे, त्यामुळे कर्जमाफी करणंही तितकंच अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, 5-6 दिवसापूर्वी रविकांत तुपकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं होतं. त्यानंतर सरकारचं साहेबांना बोलवणं आलं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री यांच्यासोबत बैठक झाली, म्हणजेच अजित पवारांसोबत बैठक झाली आणि बैठकीदरम्यान कर्जमाफी संदर्भात रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केले. त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की जर रविकांत तुपकर साहेबांचे असे मुद्दे होते की बा 2016 2017ला राबवण्यात आलेली उद्धव देवेंद्र फडणवीसांच्या काळातली छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेचे 6.5 लाख शेतकऱ्यांची 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफीचं काय झालं, ते तर पात्र होते, तर ही सुद्धा कर्जमाफी लवकरच देण्यात येईल असं आश्वासन रविकांत तुपकर साहेबांना अजित पवारांच्या माध्यमातून देण्यात आले आहे. याचबरोबर मित्रांनो, त्यांच्या माध्यमातून दुसरा सुद्धा प्रश्न उपस्थित केला. 2019ला राबवण्यात आलेली महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये राबवण्यात आलेली योजना, या योजनेचं काय झालं, याला प्रश्नाचं उत्तर देताना अजित पवारांच्या माध्यमातून ही सांगितलं आलं की याही कर्जमाफीचे पैसे आम्ही विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी देऊ असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कर्जमाफी संदर्भात आता हे झालं अगोदरच्या जुन्या कर्जमाफीचं, ती तर सरसकट शेतकऱ्यांना भेटणारच आहे, त्याच्यामध्ये कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही असं याच्यामध्ये आढळून आलेलं आहे. म्हणजे या जुन्या कर्जमाफी संदर्भात सकारात्मक चर्चा झाली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु अजित पवारांसमोर पुन्हा दुसरा प्रश्न केला, म्हणजे नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी म्हणजेच 2019 ते 2023 पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी म्हणजे 2019, 2020, 2021, 2022 आणि 23 या 5 वर्षातल्या कालखंडातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर प्रश्न विचारला असता अजित पवारांच्या माध्यमातून सकारात्मक उत्तर आलं नाही अशी माहिती शेतकरी नेते रविकांत तुपकरांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. परंतु त्याच्यानंतर अजित पवारांच्या माध्यमातून प्रेस कॉन्फरन्सद्वारे एक उत्तर देण्यात आलं की बा कर्जमाफीसाठी आता सध्या शासनाकडे निधी उपलब्ध नाही, म्हणजे सरकार आता निधी उपलब्ध नाही असं सांगतंय, याचा अर्थ की शासनाला कर्जमाफी द्यायची आहे परंतु निधी उपलब्ध नाही. त्यामुळे मित्रांनो आता शेतकऱ्यांना मात्र ही कर्जमाफी 100% भेटणारच आहे. परंतु जे शेतकरी आता <coughs> थकीत कर्जदार शेतकरी आहेत त्यांनी आपलं खातं रिन्यू करू नये. बँकेवाले जरी आले तरी तुम्ही तुमचं खातं रिन्यू करू नका, कारण की तुम्ही जर तुमचं खातं रिन्यू केलं तर तुम्हाला 50,000चं प्रोत्साहनपर अनुदान भेटेल किंवा नाही भेटेल त्याची गॅरंटी नाही. परंतु तुम्ही ते तुमचं जर खातं थकीत जर असेल तर आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीवर हे सरकार काही पण करू शकतं शेतकऱ्यांची मतं घेण्यासाठी. मग शेतकऱ्यांना खुश करायचं असेल तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं शासनाला अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या परिस्थितीमध्ये सरकार सुद्धा दिसत आहे. आणि एवढं आहे अजित पवारांनी सांगितलेले, कारण की ते अर्थमंत्री आहेत, पैशाची जुळवाजुळव त्यांनाच करावी लागते, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून सांगितलं की आमच्या सरकारकडे पैसा नाही सध्या. मग याचा अर्थ पैसा आला की कर्जमाफी होणार, याचा अर्थ असाच होतो. मग सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे परंतु निधीची उपलब्ध नाही. परंतु निधीची उपलब्धता शासन कुठूनही करेल पण शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मूडमध्ये आहे. कारण की राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तारांच्या माध्यमातून सुद्धा 2-3 महिन्यापूर्वी एक स्टेटमेंट ऐकले होतं कर्जमाफीचं, त्याच्याही संदर्भात कर्जमाफीचं सांगण्यात आलं. म्हणजे सरकारचे मंत्रीच कर्जमाफी संदर्भात बोलतायत, उपमुख्यमंत्री बोलतायत, बाकीचे सर्व बोलतायत, मग याचा अर्थ कर्जमाफी होणार आहे. शेतकऱ्यांना थकीत कर्ज असेल तर ते भरू नका, थकीतच राहू द्या विधानसभेच्या निवडणुका होईपर्यंत, हे मात्र नक्की आहे. तर मित्रांनो कर्जमाफी संदर्भात सगळी माहिती तुम्हाला आवश्यक ती माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.